तर मित्रांनो, दोन दिवसापूर्वी मी माझ्या आयडीवर व्हिडिओ टाकला होता की मी माझ्या आयुष्यातला खूप मोठा निर्णय घेणार आहे, माझ्या आयुष्यामधलं खूप मोठं डिसिजन घेणार आहे. त्यावर मी तुम्हाला म्हटलं होतं मला दोन दिवस वेळ लागेल हे निर्णय घेण्यासाठी, दोन तीन दिवस मला वेळ लागेल. मग त्याच्यानंतर इथून जे काही दोन व्हिडिओ पोस्ट केले, म्हणजे जे काही अकाउंटवरती व्हिडिओ Viral केली ती मला ते पटलं नाही. ती काय म्हणली कायदा कायद्याचा ते विषय बोलली ना, अजून ती काय म्हणली माझ्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता नाही हे पण बोलली. चार वर्ष चार वर्ष झालं मी तुमच्यासोबत राहिले, बघितलंय मी तुमच्या तुमचे किती तुम्ही निर्णय घेऊ शकता, किती तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहू शकता. तर तू जे काय जे हे काय बोलली का मी निर्णय घेऊ शकत नाही हे ती हे तू चुकीचं बोलली. अजून मला वाटलं नव्हतं की बाबा तू एवढ्या खात खालच्या पातळीला जाऊन व्हिडिओ बनवून टाकशील. जाऊ दे आता, काय तू जे केलं ती तुझी तुझी इच्छा होती, तुझ्या इच्छेने तू काय जे काय बोलली. पण मी निर्णय घेऊ शकतो, अजून निर्णय घेण्याची क्षमता माझ्यात भरपूर आहे. मी जो निर्णय घेतला ना ते मी लवकर सांगणारच आहे. दोन दिवस मी वेळ वाट बघितली तुझी, म्हणजे मी असा व्हिडिओ टाकल्यानंतर तुझा मला एक तरी फोन येईल. मी तुझ्या फोनची आतापर्यंत वाट बघत होतो, पण तू फोन नाही केला तर तू व्हिडिओ Viral केले, आपले व्हिडिओ Viral करून टाकला की तू काय म्हटली मी निर्णय घेऊ शकत नाही. तर तुझ्या माहिती करत सांगतो, मी निर्णय चांगला घेतला आहे. मी तुला पण सांगेन आणि आपल्या सबस्क्रायबरला पण सांगेल. तर हा निर्णय घेताना काही चढ उतार पण आली, अजून खूप काय अडचणी आल्या. अजून ज्यांना ह्या गोष्टीचं नॉलेज आहे मी त्यांच्याकडनं पण सजेशन घेतलं निर्णय घ्यायचा आहे म्हणून. म्हणजे मी कायद्याच्या बाजूनं हा निर्णय आहे की नाही ह्याची माहिती घेऊनच मी या सगळ्या गोष्टी करतोय. अजून हा माझा निर्णय मी ठामपणे घेतला आहे. मी तुला खूप रिक्वेस्ट केला की बाबा तू आत्ता येशील मग येशील, तू माझा हा लास्टच्या स्टेपचा व्हिडिओ बघून तरी तू येशील मला असं वाटलं होतं. मी ह्या गोष्टीची तुझ्याकडनं अपेक्षा ठेवली होती, पण तू काय माझं ऐकलं नाही. अजून मी तुझ्या एका गोष्टीवर म्हणजे मी तुझा आभार व्यक्त करतो की तू कोणती गोष्ट सांगितली की तू माझा फोन उचलत नाही म्हणून मी व्हिडिओ पब्लिश करतोय, Viral करतोय, त्याच्यामुळे त्या गोष्टीसाठी मी तुझा आभारी आहे. तू सगळ्या आपल्या सबस्क्रायबरला सांगून टाकलं ते बरं झालं. कारण तर कसं आहे ना, आपल्या सबस्क्रायबरला वाटत होतं की बाबा मी खोटं बोलतोय, म्हणजे आता तू घरीच आहे असं काय वाटत होतं आपल्या सबस्क्रायबरला. पण मित्रांनो तसं काय नाही, ज्याच्यावर ही वेळ येते ना त्याला समजतं. म्हणजे मी या दुःखातून गेलोय, माझी मला माहिती की बाबा माझ्यावर आता काय वेळ आली ती. पण ते जाऊ द्या, ते सगळं जाऊ द्या, तुम्हाला दुःख नाही समजणार. तुम्हाला वाटतं मी हे सगळं व्ह्यूजसाठी करतोय बाबा, पैशासाठी करतोय. तर मी माझा चौ संसार व्ह्यूजसाठी आणि पैशासाठी चव्हाट्यावर मांडणाऱ्यातला माणूस नाही आहे, मला हे सांगायचं. कारण तर ती समोरचा व्यक्ती माझा फोनच उचलत नव्हता, तर मग मी कसं बोलणार तिला. तर माझ्याकडे फक्त एकच माध्यम होतं की बाबा आपल्याला फक्त व्हिडिओ काढून टाकलं तर ही गोष्ट आपली अं, तिच्यापर्यंत पोचल. आणि मी व्हिडिओ काढून टाकल्यावर लगेच दोन तीन तासांनी तिचा व्हिडिओ येतो. पण आता मी दोन दिवस झालं व्हिडिओ टाकले नाहीत, कारण तर मी माझा निर्णय घेण्यात अं, जरा म्हणजे विचारपूस करत होतो. ह्याच्या त्याच्याकडे गेलो, लिगल पद्धतीनं हे लिगल पद्धतीत बसतंय का नाही, कायदा या चौकटीत आहे का नाही, हे मी निर्णय घेण्यासाठी म्हणजे गेलो होतो. तर सगळ्यांकडनं चौकशी केली, सगळ्यांना विचारपूसही केली, ज्यांना नॉलेज आहे या गोष्टीतलं त्यांना सगळ्यांना विचारलं. तर ते म्हणले हो बसतंय म्हणले, म्हणजे हा निर्णय तुझा बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण तर बायको माहेर म्हणजे बायको जर का आपलं घर सोडून गेली, परत तिला तू रिक्वेस्टही केली तरी पण ही येत नसेल, तर हा तुझा निर्णय एकदम योग्य आहे, हे असं मला त्यांनी बोलले. तर तू मी न वेळ लावतो, तुला आज सांगतो मी निर्णय काय घेतलाय. तर माझा निर्णय हा आहे की मी आता दुसरं लग्न करतोय. अजून तो आता म्हणत असेल की बाबा मी दुसरं लग्न करतोय, तर हे दुसरं लग्न मी माझ्यासाठी करतोय, तर हे लग्न मी माझ्यासाठी नाही करत, मी माझ्या पुरीचा विचार करून मी दुसरं लग्न करायचा निर्णय घेतलाय. कसं आहे आता तिला पण तिच्या आईची माया पाहिजे ना, दुसरं लग्न केल्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. कारण तर मी घरात बसून हिला सांभाळू का बाहेर जाऊन काम करू का पैसे कमवू, तर सगळ्या गोष्टी माझ्याकडनं नाही ना मॅनेज होणार, सगळ्या गोष्टी माझ्याकडनं ॲडजस्ट नाहीत होणार. हां, आई वडील आहेत तोपर्यंत म्हणजे माझं असं काम करतील, पण नंतर त्यांच्या पाठीमागं कोण आहे मला, नंतर ना कोणच नाही ना. तर त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला की बाबा तुला मी रिक्वेस्टही केली ती, रितू तू ये, तू लय तुला विनवण्या केल्या, तुझी माफी मागितली, तुला सॉरी बोललो, पण बास झालं ते सॉरी काय तू ऐकण्याच्या ह्याच्यातच नाही, तू तुझ्या रागामध्ये तुझा इगो ॲटिट्यूड तुला नडतोय. तर ह्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला की बाबा मी दुसरं लग्न करत आहे. अजून हे मी माझ्या आरूसाठी करतोय, हे मी माझ्यासाठी नाही करत, माझ्या स्वार्थापोटी नाही करत. जर का आपल्या आरू नसती तर मी दुसरं लग्न केलंही नसतं, कारण तर मला आता लग्न करायची माझी इच्छाच मिली, मला लग्नामध्ये काही इंटरेस्ट नाही राहिला. कारण बघितलं पहिलं एक लग्न करून बघितलं बाबा की काय असतं आणि काय नसतं, पण आता ही ज्या काही गोष्टी करावं लागतात ना मला माझ्या आरूसाठी करावं लागतात. कारण तिला खायचं प्यायचं, नंतर न तिला पण तिच्या आईची माया पाहिजे ना गं. झालं ती किती अजून दोन वर्षाची पण नाही आहे, त्याच्यामुळे मला तिच्यासाठी आता आ, दुसरं लग्न मला करावंच लागणार आहे. काय दररोज मी तिला असं बाहेर घेऊन फिरू शकत नाही किंवा मी दररोज काम बुडवून घरी बसू शकत नाही, तर त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे. अजून मी हा निर्णय घेताना लीगल पद्धतीने सगळीकडे विचारलं, तेव्हा हा निर्णय म्हणजे मला सगळ्यांनी सजेशन केलं बाबा हा बरोबर आहे तुझं, आता जे काय होईल ना ते कायद्यातून होईल. आता मी कायदेशीर बरोबर पद्धतीने करतो तुझं, मला जे काय करायचं आहे ते. आता नको तू म्हणजे जास्त हेच करू नको तू. आणि तू काय बोलली कायदा तुझ्या बाजूने, कायदा जरी तुझ्या बाजूने असला तरी न्याय माझ्या बाजूने. कायदा तुला हे म्हणत नाही की बाबा आपल्या नवऱ्याला सोडून राहा हे कर, झाल्या असतील हां आपल्यात भांडण झाली ती नाही असं नाही म्हणत, तू एका चुकीची शिक्षा एवढी मोठी नाही ना देऊ शकत मला तू.
तू एका चुकीची शिक्षा मला एवढी मोठी दिली. राहिलो आता आठ पंधरा दिवस राहिलो, पुण्यालाही आलो. तू पुण्याला आल्यावरही माफ माघारी आली नाही पण तुम्हाला माफ केलं नाही. मी तुला म्हणलं तुला काहीतरी प्रेमाचा पाझर फुटला बाबा, मी तिकडे पुण्याला आल्यानंतर किंवा आरूला बघितल्यानंतर व्हिडिओमध्ये. पण तुझं कसं ना, तुझं काहीच दगडात झालंय ग. कसं आहे तुझं हृदयच दगडात झालंय, तू स्वतःच दगडाची झाली दगडाच्या मानाची. त्याच्यामुळं तू काय म्हणजे आम्हाला रिस्पॉन्स देत नव्हती. अगं एवढी आरू रडते, आरू रात्रीचं फोनवर रडताना तुला ही पण बघितलं होतं, तू मोबाईलमध्ये माझा व्हिडिओही बघितला होता, तरी तुला काय वाटलं नाही. अगं त्या लेकरानं काय केलंय ग, ह्या बारक्या लेकरानं काय केलंय तुम्हाला सांग ना. आता पण बघ ती खेळी नाही इकडं, तिला बाहेर मी कशासाठी आणतोय, घरात तिला करमणूक होत नाही म्हणून मी तिला बाहेर आणतोय, पण ती बाहेर खेळत नाही, फक्त ती माझ्यापाशीच बसते आणि कुठं असं खाली जायचं पण म्हणत नाही. तर ह्या सगळ्या मी गोष्टी बघून मी हा डिसिजन घेतला आहे. तर मित्रांनो, हा डिसिजन मी योग्य घेतला आहे का नाही तुम्ही नक्की सांगा मला. म्हणजे माझं कुठं चुकत असेल तर तुम्हीही सांगा मला. आपल्या सबस्क्रायबरच्या कमेंटही आल्या होत्या, दादा तुम्ही दुसरं लग्न करा, आमचा पाठिंबा आहे म्हणून. तर त्यांना पण पोरीबद्दल काहीतरी वाटलं असेल त्याच्यामुळे त्यांनी तसं बोलले, दादा दुसरं लग्न करा म्हणून. तर मला माझ्या सबस्क्राईब करून म्हणजे असं चांगलं चांगला सपोर्ट भेटला की बाबा त्यांनी त्यांना माहिती आहे माझं माझा हाल काय होते, त्यांनी स्वतः डोळ्यानं बघतात. अगं त्यांनी सुद्धा तुझ्या व्हिडिओ खाली कमेंट केली, ती नीट बघ एकदा. राग सोडा, जावा घरी, संसार तुमच्या दोघांना करायचा, असं संसार चव्हाट्यावर मारू नका. तरी तुम्हाला फोनही केला नाही आणि काही केलं नाही. कसं ना, तू तुझा आता विषयच घ्यायचा नाही, तू सध्या वेगळ्या दुनियेत आहे, तू त्या दुनियेत तुझ्या दुनियेत तू खुश आहे. आता मी तुला असं म्हणतो की बाबा तू तुझ्या दुनियेत खुश राहा, तू स्वतःच्या पायावर उभा राहा, तू चांगली मोठी हो. आता मीही माझ्या पायावर उभा राहतो आणि मी माझ्या आता पुरीचं बघतो, तू माझ्या पुरीकडे आता फक्त येऊ नको, मला तुला एवढंच सांगायचं आहे. अजून मी आता दुसरं लग्न करतोय रे तू, मी तुला ही सांगण्यासाठी हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. अजून मी आता पोरगी बघायला जाणार आहे, तर हा व्हिडिओ लवकरच मी टाकन आणि तो व्हिडिओ बघतो आता फक्त कोण पोरगी आहे काय आहे ती, हे सगळं आता तू बघ. लवकरच आता आपला व्हिडिओ येईल आणि तू बघायला तयार राहा.